मराठ्यांचा किल्ला असणारा आणि मनोज दादाच्या मनोजादा धनंगी पाटलांच्या मागे कायमस्वरूपी राहणारा धाराशिव जिल्हा आहे आणि येत्या दहा तारखेला आपल्या धाराशिव जिल्ह्यात संपूर्ण धाराशिव जिल्ह्याची महारॅली मान्य मनोज दादाच्या नेतृत्वाखाली होणार आहे त्या अनुषंगाने आज आम्ही संपूर्ण मराठा जिल्ह्याची बैठक आयोजित केली होती आपण बघितलं असेल या बैठकीला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला आहे त्यावरूनच येत्या दहा तारखेची जी रॅली आहे ती हे सिद्ध झालेलं आहे आणि दहा तारखेच्या रॅलीला मी संबंध धाराशिव जिल्ह्याला आवाहन करतो महिला असतील विद्यार्थी असतील पुरुष असतील सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे रॅलीचं एकंदरीत नियोजन आहिल्या देवी होळकर चौकापासून सुरुवात होणार आहे मधील देवी दरगा संत गाडगेबाबा चौक आंबे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकात रॅलीची सांगता होणार आहे आणि या रॅलीला धाराशिव शहरात मोठ्या प्रमाणात नियोजन केलेलं आहे संबंध मुस्लिम बांधव असतील बांधव असतील यांनी पाण्याचं नियोजन अल्पउभाराचं नियोजन केलेलं आहे सर्व नगरसेवक असतील मराठा सेवक असतील यांनी पाणी पाणी द्यायचं अल्प उपाऱ्याचं नियोजन केलेलं आहे जे मराठा बांधव या ठिकाणी येणार आहेत त्या मराठा बांधवाची ठराविक गावांनी जिम्मेदारी घेतलेली आहे कुठलीही इथं चूल पेटलं नाही गाऊन बाकर चटणी येणार आहे आणि त्या प्रमाणात आम्ही त्यांची जेवणाची सोय हे अतिशय उत्कृष्ट असणार आहे आणि रॅलीला एक उत्कृष्ट प्रकारचा वतीनं सर्वच पक्षाच्या लोकप्रतिनिधींना आवाहन करण्यात येत आहे जर तुम्ही या रॅली सहभागी होणार असाल आणि सन्मान्य मनोज दादा दारांगे पाटलाच्या ज्या काही मागण्या असतील त्याला तुमचं समर्थन असेल तरच तुम्ही या रॅली सहभागी घ्यावं असं सकल मराठा समाजाच्या उद्या नावांना